सोमवार चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. संत योहानाच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू वलांडणाच्या पूर्वी सहा दिवस बेथानीस आला. ज्या लाजरसला येशूने मेलेल्यातून उठवले होते तो तेथे होता. म्हणून त्यांनी तेथे त्याच्यासाठी जेवणावळ केली. तेव्हा मार्था सेवा करीत होती आणि लाजर त्याच्या पंक्तीस बसणाऱ्यापैकी एक होता. तेव्हा मरियेने अर्धाशेर जटामांसाची मोलवान सुगंधी तेल घेऊन येशूच्या चरणास लावले आणि आपल्या केसांनी त्याचे चरण पुसले. तेव्हा त्या सुगंधी तेलाच्या वासाने घर भरून गेले. मग त्याच्या शिष्यातील एक जण यहुदी इस्कार्यात म्हणाला, हे सुगंधी तेल तीनशे शेकेला विकून ते गरिबास का दिले नाहीत? त्याला गरिबांची काळजी होती म्हणून तो हे म्हणाला असे नाही, तर तो लोभी असून त्याच्याजवळ पैशांची थैली होती आणि तिच्यात जे टाकण्यास येई ते तो चोरून घेई, म्हणून तो असे म्हणाला. येशूने म्हटले, तिला अडवू नका, माझ्या उतारकार्याच्या दिवसासाठी ते तिला ठेवू द्या. कारण गरीब नेहमी तुमच्याजवळ आहेत, परंतु मी तुमच्याजवळ नेहमी आहे असे नाही. तो तेथे आहे असे यहूद्यातील लोकांपैकी पुष्कळास कळले आणि केवळ येशूकरिता नाही तर ज्या लाजरसला त्याने मेलेल्यातून उठवले होते त्यालाही पाहण्याकरिता ते आले. मुख्य याजकांनी लाजरसलाही जीवे मारण्याचा निश्चय केला, कारण त्याच्यामुळे पुष्कळ यहुदी त्यांना सोडून येशूवर विश्वास ठेवत होते. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखसहनावर मननचिंतन करीत असताना यशया संदेष्टा ख्रिस्ताविषयी भाकीत करताना सांगतो की प्रभू येशू हा परमेश्वराचा निवडलेला सेवक आहे, ज्याच्याविषयी पिता संतुष्ट आहे. पित्याने आपल्या पुत्राला लोकांना करार व राष्ट्रांना प्रकाश देणारा असे केले आहे. हा प्रकाश देण्यासाठी प्रभू येशू पित्याचा सेवक म्हणून स्वतःला क्रुसावर अर्पण करणार आहे. आणि प्रभू येशूच्या दुःखसहनाची पूर्वतयारी म्हणून आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो की मरिया प्रभू येशूच्या पायाला सुगंधी तेल लावून त्याचे चरण आपल्या केसांनी पुसते. प्रभू येशूच्या चरणाला तेलाभंग दर्शवितो की प्रभू येशू प्रचंड दुःखाला सामोरा जाऊन क्रुसावरील वेदनामय मरण स्वीकारणार आहे.
प्रभू येशू स्वतः तसे संकेत देतो की माझ्या उतारकाराच्या दिवसासाठी ते तिला ठेवू द्या. म्हणजे प्रभू येशूचा मृत्यू निश्चित आहे आणि त्याने ठरवले आहे की मानवाच्या तारणासाठी तो कोणत्या प्रकारच्या मर मरणाने मरणार. प्रभू येशूने आपल्या तारणासाठी क्रुसावरील मरण पत्करले. या पवित्र आठवड्याप्रमाणे मी ख्रिस्त प्रभूच्या किती जवळ असायला पाहिजे. पवित्र ख्रिस्त सभा मला आवाहन करते की प्रभू येशूने आम्हासाठी किती यातना सहन केल्या याची जाणीव ठेवा. प्रभू येशूच्या दुःखसहनावर सखोल मनन चिंतन केल्याशिवाय प्रभू ख्रिस्ताचे तीव्र दुःख मला कळणार नाही. आहे का माझ्याकडे थोडा वेळ ख्रिस्ताबरोबर त्याची यातनामय वाट चालण्यासाठी?